हांग म्हणा हांग असा लय लेट सोडला त्याला. गेला की गेला गेला गेला, जरसूच गेलो, जरसूच गेलो, लागलं 2 नंबर जरस.
तयारी.
थोडं कमी पडते जरस.
सुंदर 76 गटामध्ये प्रथम क्रमांक आहे आणि वजीर 47 राऊंडमध्ये प्रथम क्रमांक घेतलेला. अलीकडला वजीर आणि पलीकडला सुंदर, दोन्ही पण बैल मांगडे तात्या निसर्ग गार्डन कात्रजकरांचा. सुंदर आणि वजीर अशी जोडी पेडगावच्या मैदानामध्ये. आणि सेमीसाठी रायफल निघाला. 81 81 रायफल पेडगावच्या मैदानामध्ये सेमीसाठी तयारीला लागलेला रायफल. आणि रायफलला बघायला पब्लिक बघा. कडेगावची आड बाड शान संदीप दादा गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. रायफल 81 81 पेडगावच्या मैदानामध्ये. जोडीला खाशाबा मुळकांचा दत्ता मुळीक या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ठिकाणी घरणिंगीकरांचा राजा पेडगावच्या मैदानाला सेमीफायनलसाठी. घरणिंगीकरांचा राजा 9950 आणि इकडं रायफल 81 81.
काय त्याला बघ.
इकडं रायफल आहे, इकडं घरणिंगीकरांचा राजा सेमीसाठी झुपायला लागली बघा.
रायफल आणि राजा, पेडगावचं मैदान. सेमीसाठी पेडगावकरांचा डोंगरावरती बैलगाडी शौकीन बघा कसा डोंगर दिसतोय. तुफानी गर्दी पेडगावला आणि बकासूर आला. मोहिन शेठ धोबाळकरांचा बकासूर पेडगावच्या मुक्कामे. पेडगाव या ठिकाणी मोहिन शेठ धोबाळकरांचा बकासूर. पेडगाव या ठिकाणी सेमीफायनलसाठी बकासूर खाली गेला. पेडगावच्या मैदानामध्ये बसण्यावरून दगडफेक चालू झाली. कोकण केसरीची बैलजोड आहे.
ड्रायव्हरच नाही याला.